मी तिला आजचा दिवस.
गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती असेल किंवा अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागाकरिता जी पदभरती होणार आहे ती परीक्षा नेमकी कशी होणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला दिली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर 100% म्हणजे नक्की चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा, जेणेकरून आपल्याला येणारी न्यू अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर व्हिडिओ आहे, परीक्षा कशी होणार आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन, कोण घेणार आहे, या संदर्भामध्ये माहिती दिली जाणार आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा, ICDS व संगणक विषयासहित ही बॅच प्लस अंगणवाडी मुख्य सेविका असेल किंवा पर्यवेक्षिका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागाकरिता ICDS आणि पोषण विषयासहित सगळे विषयामध्ये कव्हर केले जाणार आहेत. ऑनलाईन बॅच आहे, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला लेक्चर पाहता येणार आहे, लाईव्ह सुद्धा असणार आणि रेकॉर्डिंग सुद्धा या ठिकाणी घेतले जाणार आहेत. आणि मॅक्झिमम लेक्चर तुमचा अंगणवाडी सेविकेंचा मदतनीसचा टाइम संपल्यानंतर संध्याकाळच्या वेळेमध्ये असणार आहे. एक प्लस पॉईंट तुमच्याकरिता आहे, म्हणजे जास्तीत जास्त लेक्चर तुम्ही लाईव्ह स्वरूपामध्ये बघू शकणार आहात. आणि सर्वात महत्वाची बाब आहे, या ठिकाणी टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स आपण मोफत देणार आहोत. तुमच्याकरिता योग्य ते मार्गदर्शन अगदी बेसिक पासून घेतले जाणार आहे. आणि नुकत्याच या बॅचेस सुरू झालेल्या आहेत, तर या बॅचला तुम्हाला जॉईन होण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. नंबर आहे मोबाईल क्रमांक 8010457760. हा नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे, जेणेकरून जे स्टेटस आहेत अपडेट विषयी ते सुद्धा तुम्हाला दिसणार आहेत. ठीक आहे, तर आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी काय दिलेले आहे अपडेट आपण बघू शकता. आपल्याला काय काय बघायचं आहे, अंगणवाडी सरळ सेवा असो का अंतर्गत जाहिरात कधी येणार आहे मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही बघणं गरजेचं आहे. ज्यांना बघायचं आहे त्यांना कळणार आहे, जाहिराती संदर्भात माहिती देणार आहे आणि परीक्षा कोण घेणार आहेत. आता बघा काय दिलेले अपडेट हे आलेलं होतं 2025 आहे आताच. या ठिकाणी आपला दिनांक 5/10/2025 रोजीचा ऑनलाईन अर्ज माहिती अधिकारामध्ये प्राप्त झाला होता. तर या उपरोक्त विषयानुरूप 5/10 5 ऑक्टोबर 2025च्या ऑनलाईन अर्जानुसार आपल्या कार्यालयामार्फत ही माहिती प्राप्त देण्यात येत आहे. सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या घोषणेनुसार जो GR प्रसिद्ध झाला होता सरळ सेवा भरती अंतर्गत, तर महाराष्ट्र शासनातील सर्व वर्ग अ ते वर्ग क पर्यंतची पदे 2026 पासून ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केली होती. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC मार्फत गट त सॉरी गट अ ते गट क पर्यंतची सर्व पदे 2026 नंतरची, म्हणजे 2026 ला ज्या 1 जानेवारीला जर जाहिरात आली तर सर्व पदे ही एमपीएससी मार्फत घेतली जाणार आहे. मग एमपीएससीच्या परीक्षा कशा होतात? सर्व ऑफलाईन होतात. म्हणजे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळालेले. परीक्षा कशी होणार आहे तर ऑफलाईन होणार आहे. या ठिकाणी 4 ऑप्शन असतात असे, त्या ठिकाणी तुम्हाला एक पहिल्या प्रश्नाचं उत्तर जर 2 असेल तर असं गोल करावं लागतं, एवढंच आहे फक्त. ओके, हाताने तिथं तुम्हाला टिक मार्क करायची होती, म्हणजे ऑनलाईन एक्झाम होती, काही फरक नाही. तर आता पुढे दिलेलं आहे की त्या संदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला होता. तर एक समिती नेमली होती, पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे सगळी पदे वर्ग करण्यात आलेली होती, तर केले जाणार याची माहिती आपण पुरवलेली आहे. आता याबाबत पुढे त्यांनी नमूद केलेलं आहे की शासन निर्णयामध्ये जो 18 जुलै 2024 चा शासन निर्णय आहे त्यामध्ये थोडंफार बदल करण्यात आलेला आहे. आता तो बदल का आहे या ठिकाणी बघा, आपल्या परीक्षेला तो लागू आहे का, म्हणजे परीक्षा कंपनी मार्फत होणार आहे का एमपीएससी मार्फत होणार आहे, त्या यामध्ये समजेल. तर अराजपत्रित पदे शासकीय कार्यालयातील गट ब असेल किंवा गट क, गट क मधले वाहन चालक सोडून वगळून, म्हणजे वाहन चालक या ठिकाणी घेतलं जाणार नाही. तर ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा अंतिम निर्णय आहे, त्यामुळे आपण त्यावरती विश्वास ठेवून पुढे कार्यवाही करायची आहे. सर्व प्रशासकीय विभागातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर पदे सरळ सेवेने भरण्यासाठी या पदाच्या संवर्गाच्या वर्गीकरणाची कार्यवाही चालू आहे. तथापि सदर पदामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश नाही. म्हणजे बघा आता येणारी मनपा भरती वेगवेगळ्या मनपा, मग आता महाराष्ट्रामध्ये किती आहेत 29 आणि झेडपी किती आहेत 34, म्हणजे या 34 जिल्हा परिषद मधील असेल किंवा या 29 महानगरपालिकेमधील असेल, तर कोणत्याही ठिकाणची जाहिरात आली तर ती सरळ सेवा TCS किंवा IBPS मार्फत घेतली जाणार. फक्त हे दोन, ओके, हे दोनच पद TCS किंवा IBPS मार्फत. मग आपलं कुठे येते ICDS, okay, ICDS विभागाअंतर्गत अंगणवाडीचं पद भरलं जातं. मग कुठं जाणार आहे ते MPSC मार्फत आणि ते कसं होणार आहे ऑफलाईन होणार आहे. आणि जाहिरात कधी येणार आहे समजून घ्या. आता या ठिकाणी पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. जाहिरात 2026 मध्येच येणार आहे पुढच्या वर्षी आणि एक्झाम तुमची MPSC मार्फत ऑफलाईन स्वरूपामध्ये आणि साधारणतः हा जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या एंड, ओके, आता आचारसंहिता संपल्यानंतर आता परत नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका झाल्यानंतर पुढच्या वेळेस म्हणजे 15 डिसेंबर नंतर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेकरिता आचारसंहिता लागणार आहे. मग ती आचारसंहिता जानेवारीमध्ये संपेल, ज्यावेळेस संपेल त्यानंतर 8-15 दिवसानंतर तुमची जाहिरात अपेक्षित आहे. म्हणजे फेब्रुवारी एंड पर्यंत जाहिरात 100% किती पदांची 128 पदांची जाहिरात येणार आहे. तर याकरिता आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर मग अभ्यास कुठून सुरू करायचा आहे? तर बेसिक पासनं. तुम्ही जर नवीन असाल या क्षेत्रामध्ये, अभ्यासाला आता सुरू केलेला आहे, तर आपल्याला 5वी ते 10वी पर्यंतचे सगळे बुक बेसिक Maharashtra State Board चे वाचून काढायचे आहेत. ओके, त्यानंतर मी प्रत्येक विषय, प्रत्येक पदाकरिता वेगळी बुक लिस्ट व्हिडिओ टाकलेले आहेत युट्यूबला, ते पाहून घ्या. म्हणजे अंगणवाडी सरळ सेवेला असेल, अंतर्गतचा सेपरेट टाकलेला आहे, परीक्षेचा अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, कोणते रेफरन्स बुक असतील किंवा काय काय करायचं आहे नेमकं, त्यामध्ये किती तास अभ्यास करायचा आहे, सर्व टाकलेलं आहे. तर मी या ठिकाणी परत सांगत नाही, तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. आणि हे जे अपडेट आलेले आहे त्यानुसार तुम्हाला ऑफलाईन स्वरूपामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असणार आहे, कोणतीही एक्झाम असेल. ओके, 4-1 आहे तिथे रेशो, म्हणजे 4 प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे गुण तुम्हाला त्या ठिकाणी वजा होणार आहेत. तर स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा आहे आणि रेग्युलर बॅच सुद्धा चालू आहे. रेग्युलर वरती 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. तर नंबर ऑलरेडी दिलेला आहे तुम्हाला, 8010457760 हा नंबरवरती कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. स्पेशल मेंटरशिप बॅच कोणाकरिता आहे एक वेळेस सांगतोय मी, ज्यांनी नुकतीच सुरुवात केलेली आहे त्या महिलांकरिता, ज्यांना खूप वेळा अटेम्प्ट दिलेले आहेत एक्झामचे परंतु रिझल्ट काही येत नाही, किंवा ज्यांना वाटत आहे यामध्ये या शेवटची भरती आहे, कारण परत परत जाहिराती निघत नाहीत, डिपार्टमेंट असेल किंवा सर्व सेवेची, तर आपल्याला लागायचंच आहे येणाऱ्या पदभरतीकरिता. अशा 3-4 महिलांनी, 3-4 प्रकारच्या महिलांनी या ठिकाणी स्पेशल मेंटरशिप बॅचला ऍडमिशन घेऊ शकतात. यामध्ये पर्सनल गायडन्स वेगळा ॲप दिला जाईल, तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाईल, पेपर सॉल्व्ह करून घेतले जाणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सर्व विषयाच्या नोट्स, घरपोच प्रिंटेड नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तर ही स्पेशल मेंटरशिप बॅचची वैशिष्ट्ये होती. रेग्युलर सुद्धा आहे आणि मेंटरशिप, तुमचं मेंटरशिप जॉईन केली तर रेग्युलर सुद्धा केली जाईल आणि मेंटरशिप दोन्ही बॅचेस जोपर्यंत तुमचा निकाल येत नाही तोपर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मी बाब सांगितले, अभ्यासाला सुरुवात करायची. आपल्याकडे 2 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. जाहिरात आल्यानंतर तिथनं पुढे 3 ते 4 महिन्यानंतर परीक्षा कंडक्ट होत असते. ठीक आहे, thank you.